नमस्कार, प्रणाम, राम राम, जय श्रीराम. आता मी आलेलो आहे राम मंदिर, म्हणजे या रामाच्या आळी आणि ह्या आमचा राम मंदिर, बरोबर Sandip Pawaskar, बरोबर. राम मंदिर जवळ आलेलो आहे. एक आगळं वेगळा प्रोग्राम आहे आणि त्यासाठी मी आता आलेलो आहे इकडे, कारण आमच्या राम मंदिरमध्ये ना ज्येष्ठ लोकांसाठी ना एक आगळं वेगळा प्रोग्राम असता आणि तो मी बघण्यासाठी आलेलो आहे. तर चला तुम्हाला दाखवतोय राम मंदिर सुद्धा, त्यातल्या मूर्त्या सुद्धा आणि प्रोग्राम सुद्धा. जय श्रीराम. तर या आपल्या राम मंदिरामधल्या मूर्त्या आपल्या तर जवळ दाखवतो मी तुम्हाला. काय बाबू, कसं आहे, बरं आहेस ना?
हो, बरं आहे.
वा रे वा. तर हे पादुका आहे श्रीरामाच्या, श्रीरामाची मूर्ती. जय श्रीराम. बाजू सीतामाई आहे आणि लक्ष्मण आणि त्याच्यानंतर दास्यभक्ती हनुमान बसलेले आहेत. तर अशी सुंदर मूर्ती आहे, सुंदर नजरानो आहे आपल्या या मंदिरातलो. जर तुम्ही कधी आला होता बघायच्या, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन होतं इकडे. म्हणजे नंदी आहे आणि शंकराची पिंडी आहे. आपले जास्त भक्ती हनुमान स्वामींची मूर्ती आहे इकडे. त्याच्यानंतर इकडे आपल्या जर प्रसाद जर हवा असेल ना तर आपल्या तिकडे घेता येतं. हे काका आपले बसलेले आहे. काका नमस्कार. काका नमस्कार. नमस्कार. पंढरीचं दर्शन होणार आपल्या पांडुरंगाचा. आणि अशा आगळ्या वेगळ्या सगळ्या मूर्त्या आहेत, म्हणजे आल्यावर एकाच ठिकाणी तुम्हाला सगळे दर्शन घेता येत असे इकडे रचना केलेली आहे या मंदिराची, श्रीराम मंदिराची. तर तुम्ही कधी आला हो तर इकडे भेट द्या. हे आपला रत्नागिरीचा राम आईतलं मंदिर आहे, श्रीराम मंदिर. तुम्हाला सांगितलं होतं ना की आपल्या राम मंदिरात एक चांगला उपक्रम राबवतात, तर ह्योच उपक्रम आहे ह्यो. की इकडे प्रबोधन मनोरंजन असं करून ना ज्येष्ठ नागरिकांसाठी एक अतिशय चांगला प्रोग्राम त्या असता आणि त्यासाठी मी सुद्धा आलेलो आहे आज. तर आज बघूया काय प्रोग्राम आहे. म्हणजे माझा मित्र एक आहे पिंट्या चव्हाण, की ज्यांना अनेक कार्यक्रम केलेले आहेत. कोकणचं साथ संगमेश्वरी बाद या कार्यक्रमात त्यांना काम केलेलं आहे. माझ्याबरोबर अनेक त्यांना स्टेज शो केलेले आहेत. म्हणजे आम्ही तिघांचा आम्ही शो करायचो, तर तो आज प्रो प्रोग्राम करणार आहे इकडे. तर आता बघूया काय प्रोग्राम आहे तो, तुम्हाला दाखवतो पूर्णपणे शूट करून. करतो करतो आहे आहे का.
आपले पिंट्या उर्फ राजेश चव्हाण आज जे हास्य विनोदाचा कार्यक्रम करणार आहेत ते आपल्या समोर आता येत आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. राजेश उर्फ पिंट्या चव्हाण.
सत्कार मूर्ती सुनील शेठ भोंगले साहेब यांनी आपल्याला एक मोठं स्टील कपाट ज्येष्ठ कट्टा दिलाय. त्याचबरोबर सुधाकरराव सावंत आपले आले, ते राज्य कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष, मोठे कामगार नेते. त्याचबरोबर हातकमकर साहेब ते शिक्षकांचे नेते. त्याचबरोबर आपले डॉक्टर पाखरे साहेब कट्ट्याला नेहमी सहकार्य करतात, अनेक प्रकारे त्यांच्या कट्ट्याला सहकार्य असतं. असे आपले पाखरे साहेब अनेक प्रकारचे व्यायाम त्यांनी आपल्याला दाखवले आणि मध्ये मध्ये ते दाखवणार आहेत. त्याचबरोबर आपले प्रताप सावंतराव देसाई माजी प्राचार्य, आपले कासेकर साहेब जिल्हा माहिती अधिकारी निवृत्त, त्याचबरोबर आपले जे राजेंद्र कदम आहेत जे आरटीओ मध्ये कामाला होते, कुवारबाव परिसर नागरिक संघाचे उपाध्यक्ष आहेत ते, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या कोकण प्रादेशिक विभागावर सदस्य म्हणून त्यांची निवड झाली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा, आपले ज्येष्ठ नागरिक आहेत ते. त्यांचे श्रीराम मंदिर ज्येष्ठ नागरिक कट्ट्यामार्फत हार्दिक स्वागत. आजचा हा कार्यक्रम आपण संतोष त्यांचा आपण प्रथम सत्कार करणार आहोत. श्रीराम मंदिरची शाल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन. त्याचबरोबर आज वाढदिवस देखील आहे, ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांची नाव सुनील शेठ भोंगले ज्यांचा आता सत्कार झाला. आपल्याला सर्वांना माहित असेल ते उद्योगपती आहेत, पण उद्योगपती असले तरी फार कष्टातून ते वरती आले. ठेकेदारीमध्ये जेवढं त्यांना काय मदत करता येईल तेवढी ती पटुराजकुला करत असतात. आणि आपले संयोजक अण्णा लिमये यांचे ते मित्र आहेत. <laughs>
हा हाडाचा कलाकार आहे, पण त्याचे पाय नेहमी जमिनीवर असतात. कुठे भेटो वाकल्याशिवाय तो पुढे जात नाही. वर्षानुवर्षे मी याला बघतोय, लक्षात ना, नेहमी एव्हरग्रीन. त्याला कुठेही ऑर्केस्ट्रामध्ये बघा, कुठे बघा, सतत त्याने हसवणं, हसणं आणि छानपैकी सूत्रसंचालन करणं हा त्याची खासियत खासियत आहे. अत्यंत सुंदर व्यक्तिमत्व असलेला व्यक्तिमत्व, त्याला आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचा सत्कार करूया या मान्यवरांच्या. अजून एक छानशी बातमी तुम्हाला येतो आहे. हा अस्सल कोकणकर Sandip Pawaskar मला तरुण माणूस झालेला आहे. हा एक अत्यंत चांगला कलाकार आहे, त्याच्या गोष्टी सर्वांना आवडतात. हा इथे आलेला आहे, त्यासाठी पण जोरदार टाळ्या करूया. हा आपला सर्वांची मोठी
आजचे सत्कार मूर्ती दादा कदम, विनायकराव हातकमकर त्यांचा सत्कार करतील शाल श्रीफळ देऊन. हा साळवी साहेब आणि पाखरे साहेब सत्कार करतील.
भाग आहे.
हा काका.
कुवारबाव परिसर ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष, रत्नागिरी आरटीओ ऑफिस मधील निवृत्त अधिकारी श्री राजेंद्र शंकरराव कदम, महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघाच्या कोकण प्रादेशिक विभागावर सदस्य म्हणून त्यांची निवड झाली आहे. त्यांचे आपण श्रीराम मंदिर कट्ट्याच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि दिवसाच्या शुभेच्छा. त्यानंतर त्यांची वर्ष पूर्ण होऊन एकोणनव्वद वर्षात पदार्पण करणार आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती हास्य हे पंचवीस वर्षाच्या तरुणासारखं आहे बघितलं आहे आणि ते चांगले संयोजन करतायत आज कट्ट्याचं.
एकत्र आलेले आहेत दोघे जण एकोणीशे सत्तावन्न पासून एकत्र आलेले आहेत. हा, शाळेमध्ये वगैरे, शाळेमध्ये पण असताना, बरोबर ना? असे दोन दिग्गज आज आपल्या सोबत आहेत आणि एकमेका वाढदिवस साजरा करताना त्यांच्या हस्ते आपल्या अण्णाचा सत्कार होतो, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. अगदी आभार उभारी नाही जोरदार काय
दत्तात्रय भरमडे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नंद नंदप्रकाश सुधाकरराव सावंत बोलत आहे. शशिकांत महादेव नाचणकर.
की ते फार मोठं
आणि हे टेम्पो युनियनचा सभासद,
ते असं व्यक्तिमत्व आहे की त्यांना ज्या वेळेस कोणी त्यावेळेस आपला हात लावायला तयार नसतो, अशा वेळेस आपली गाडी घेऊन आपल्या हा अंत्ययात्रे अंत्ययात्रेसाठी आपली गाडी उपलब्ध करून देतात.
हे टेम्पो युनियनचे हे पण टेम्पो युनियन
हे अत्यंत महान कार्य ते करतात आहे आणि श्रीराम मंदिरामध्ये आपल्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे त्यांचा आपण सत्कार करतो, ही एक एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जय श्रीराम.
चाळीस वर्ष
चाळीस वर्ष नागरिक कट्ट्याचे संयोजक, श्रीराम मंदिर कट्ट्याचे, श्रीराम मंदिर कट्ट्याचे ज्येष्ठ नागरिक संयोजक, ते आपल्या समोर आपल्या दोन मिनिटांमध्ये काय आपण कशी जी संकल्पना आली, उल्हासराव घोसाळकरांना साहेबांनी त्यांना संकल्पना दिली आणि आपण सगळ्यांनी साथ दिली आणि त्यानंतर मग अण्णांनी जी आपला भरारी घेतली, त्यामुळे साहजिकच आपण सर्वजण बंधू भगिनी या वयामध्ये एकत्र येत आहोत. बरीचशी कामं आपण त्यानिमित्ताने केलेली आहे. या माध्यमातून मी अण्णांना विनंती करतो की त्यांनी आपले अस्सल कोकणकर संदीप पावसकरांना दोन मिनिटात बाईट द्यायचा आहे. आपण काय करतो ते सांगा.
दर महिना मी सभा घेतो. ही सत्तावीसावी सभा आहे आणि दर सभेला दर सभेला उपस्थित राहण्याबद्दल प्रसिद्धीकरण करतो.
वा.
त्याशिवाय प्रत्येकाला दूरध्वनी द्यावे, सर्वांना वीज करतो. खरं आहे की नाही सांगा? हात वर करा. हा वय वय अठ्ठ्याऐंशी आहे. अठ्ठ्याऐंशी वयात मी गेलो. सकाळी पाच वाजता उठतो, चहा करतो, गायना करतो, स्वयंभू आहे. मी कधीही कोणाला काही माझं काम केलेलं नाही. यापुढे सुद्धा मला श्रीराम, लक्ष्मण, सीता यांनी आशीर्वाद द्यावे, त्या देतात आणि त्याप्रमाणे मी काम करतो. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे मी आज इथे उभा आहे आणि यापुढेही उभा राहणार. माझा करता करविता वर आहे. एवढे चार शब्द सांगून मी माझे शब्द पूर्ण करतो. जय श्रीराम.
आणि तुम्ही दुसऱ्यासाठी काम करा, त्यावेळी तुमची तब्येत चांगली राहते, तुम्हाला ते समाधान मिळतं, ते समाधानाला तोड नसते. पण सगळ्यात जास्त संस्कार कुठे होतात? शाळेत. आणि हल्ली कसं झालंय, न्यूक्लिअर फॅमिली याला म्हणतो ना, आई वडील आणि मुलगा, आजी आजोबा नसतात.
ते पण इंजिनियर होते, सार्वजनिक बांधकाम खाते. पाच ते सहा वेळा आपण योगा घेत असतो. त्या योगासाठी अनेक लोक यातून येतात आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी सर्वांनी यायचंय. कुठल्याही प्रकारची फी नाही. आपण यायचा आणि योगा करायचा, आपली तब्येत चांगली ठेवायची, हाच या कट्ट्याचा उद्देश आहे, बाकी काही नाही. त्याचबरोबर भजनाची आवड आहे अनेक लोकांना, तर भजनाचा देखील कार्यक्रम आहे असतो. अशा प्रकारे अनेक कार्यक्रम होत असतात. अनेकांचे काही प्रश्न असतात, न्यायाधीश जे असतील ते आम्ही त्यांचे प्रश्न सोडवत असतो. अनेक भजनी कलाकारांना आम्ही मानधन मिळवून दिलेलं आहे. असं अनेक प्रकारचे कामं आम्ही या ठिकाणी करत असतो. तर त्याचा आपण लाभ घ्यावा आणि अशी भरघोस उपस्थिती असू दे आणि आपल्या आशीर्वाद असू दे, आपल्या शुभेच्छा असू दे, ही विनंती. आता आपला कार्यक्रम सादर करतील पिंट्या चव्हाण.
श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री न येरे तुझविन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. प्रथम प्रभू रामचंद्राच्या चरणी माझा नतमस्तक नमस्कार आणि तुम्हा सर्वांचेच आभार. श्रीराम मंदिर संस्था रत्नागिरी ज्येष्ठ नागरिक बंधू भगिनी संचालित श्रीराम मंदिर कट्टा. आजच्या मोबाईलच्या युगामध्ये अण्णा लिमये आणि त्यांची सगळी मंडळी आज तुम्ही सगळे एकत्र येत आहे आणि हा खऱ्या अर्थाने हा आनंद सोहळा आहे, स्नेह मेळावा आहे. आणि हे सगळं कामगिरी बघूनच मला वाटतं Sandip Pawaskar पण इथे आलाय शूटिंगसाठी आणि खरोखर मानायला पाहिजे या सगळ्या मंडळींसाठी.
शंभर टक्के.
जोरदार टाळ्या सर्व मंडळींसाठी होते. ज्या पद्धतीने अण्णा लिमये आणि सारी मंडळी कामगिरी करतात तसं प्रत्येक गावामध्ये ज्येष्ठ नागरिकांनी दरवर्षी जमायला पाहिजे आणि ह्याचं प्रबोधन आम्ही प्रत्येक कार्यक्रमातून नेहमीच करत राहू. आज अनेक जणांचे वाढदिवस आहेत. चिरतरुण व्यक्तिमत्व अण्णा लिमये यांचा अठ्ठ्याऐंशी वर्ष झालेले आहेत आणि त्यानंतर एकोणनव्वदाव्या वर्षामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे. मी या सर्व मंडळींसाठी वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेन की लक्ष लक्ष दीपाने उजळल्या दाही दिशा, घेऊन नवी उमेद नवी आशा, पूर्ण करतील प्रभू श्रीराम तुमच्या मनातील सर्व इच्छा. वाढदिवसाच्या तेजमय मंगलमय अशा लाख लाख शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
म्हणतात ना की प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आमचं सेम असतं, मोबाईलचं बिल मात्र नेहमीच वाढत असतं. पूर्वी जे प्रेम व्यक्त केलं जायचं ते एखाद्या पत्राद्वारे किंवा चिठ्ठीद्वारे व्यक्त केलं जायचं, परंतु पत्र व्यवहार आपण सगळेच जाणतो काय होता तो. म्हणजे प्रियकराने प्रेयसीला पाठवलेलं पत्र तिचं लग्न झाल्यानंतर मुलं बाळ झाल्यानंतर पोचायचं आणि मग प्रेयसी उदास होऊन प्रियकराला पत्र पाठवायची, तोपर्यंत प्रियकर देवगडला गेलेले असायचे. अशी अवस्था पूर्वी होती. आणि मग जवळचा मार्ग आला तो म्हणजे मोबाईल, अर्थात S M S. S M आणि एस तीन शब्द आहेत, पण तीन शब्दामध्ये खूप व्यापकता आहे. याचा अर्थ आवडला तर जरूर टाळ्या वाजवा आमच्या कलाकारांच्या दृष्टीने. एस एम एस, एस म्हणजे संस्कार, एम म्हणजे मेहनत आणि पुन्हा एस म्हणजे सातत्य. म्हणजे संस्कार, मेहनत आणि सातत्य खऱ्या अर्थाने तुम्ही सगळ्यांनी मनोमनी हा एस एम एस बाळगलात, म्हणूनच आज सारे तुम्ही एकत्र येताय आणि हा आनंद सोहळा साजरा करताय. मला वाटतं तुमच्यासाठीच एकच जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पूर्वीचं प्रेम वेगळं होतं, आताचं प्रेम वेगळं आहे. पूर्वीचं प्रेम असं फुलत फुलत जायचं. म्हणजे आमच्या संगमेश्वरी बोलीत भाषेत म्हणायचं म्हणजे संगमेश्वरी गेल्या वेळी सांगितलं असेल तुम्हाला, आपली जी गावरान भाषा आहे संगमेश्वरी बोली, त्याच्यामध्ये म्हणायचं झालं तर पूर्वीचं प्रेम म्हणजे अकरी झो मरणाच्या बाहेर बियापाट होत आहे. कसं होतं? अकरी झो मरणाच्या बाहेर बियापाट, म्हणजे काही विचारूच नका. म्हणजे ती प्रेयसी जी असायची ती प्रियकराला पत्र पाठवायची. म्हणजे शंकराच्या देवाला सोन्याचा कलश आणि राजा पत्र लिहायला करू नका. प्रियकराला वाटायचं की खरोखर पोरगी पटली की काय, बिचारा धावत धावत तिच्या घरी जायचा. तर नेमका तिचा बाप कोणतरी सरपंच असायचा, नाही तर गावचा कोतवाल असायचा. याला धू धू धुवायचा, पण हा घाबरायचा नाही. घरी जायचा आणि परत पत्र लिहायचा प्रेयसीला. काय असतं पत्र? तुझ्या माझ्या हृदयाचं होतंय मिलन, तुझ्या माझ्या हृदयाचं होतंय मिलन, पण काय करणार, पण काय करणार, तुझा बाप नेहमी तो बनून विलन. प्रेयसी घाबरायची नाही त्यावेळचं प्रेम. ताबडतोब पत्र पाठवायची, राजा माझ्या बापाने चोप दिल्याने होऊ नको उदास, आणि ये बिंदास पळवून दे मला बिंदास. असं त्यावेळचं प्रेम होतं. हल्लीचं प्रेम भारीच आहे. म्हणजे प्रेयसीचा वाढदिवस असतो, प्रियकर मेसेज टाकतो, आज तुझा वाढदिवस आहे, काय गिफ्ट देऊ? प्रेयसी लगेच रिंग दे. प्रियकर ताबडतोब कोणती देऊ, मोबाईलची देऊ की टेलिफोनची देऊ? प्रेयसी खूप रागावते. आता रागावल्यावर काय करायचं? मग हा पुन्हा चार पाच दिवस जातात, पुन्हा मेसेज पाठवतो की प्रेम असा होता सैराट मधल्या अर्ची सारखा.
सैराट मधल्या आर्ची सारखं प्रेम असावं आणि छंद मुलींना असावे ते आर्ची सारखे, म्हणजे पोहण्याचा छंद, इनफिल्ड चालवण्याचा छंद, ट्रॅक्टर चालवण्याचा छंद. तरी काय ती प्रियसी दाद देत नाही म्हटल्यावर ताबडतोब हा मेसेज पाठवतो की आजच्या मुलींना दोनच छंद, एक मेकअप आणि दुसरा प्रेम. मुलगी इतकी रागावते की महिनाभर बोलतच नाही आणि शेवटी बिचारा शेवटच्या वळणावर जातो आणि मग ताम होतो आणि मग मेसेज एक पाठवतो मोबाईल मधनं, तूच माझी अप्सरा, तूच माझी रंभा, तूच माझी अप्सरा, तूच माझी रंभा, पण माफ कर प्रिय मला, तुझ्यापेक्षा आवडतो रॉयल स्टॅगचा खंबा. अशी अवस्था हल्लीच्या प्रेमाची. तुम्हाला सांगतो, असाच एक कार्यक्रम होता अण्णा आमचा, आणि कार्यक्रमाची रात्रीचीच वेळ होती साधारण नऊची, आणि मी आणि सुनील वगैरे सगळे गावकार मंडळी होती. आणि एक मुलगी, कार्यक्रमाची रात्रीची वेळ दहाची, आणि एक मुलगी काळ्या काचेचा चष्मा परिधान करून आलेली होती. सुनील मला म्हणाला की पिंट्या, या काळ्या काचेच्या चष्म्यातनं रात्रीची वेळ आपण कसे काय दिसणार, तुझ्या कल्पनेने मेसेज पाठव. म्हणून मग आयोजकांकडे एक नंबर मिळवलेला आणि मग माझ्या कल्पनेने मेसेज पाठवला. आवडलं तर जरूर टाळ्या वाजवा. ऊन असो पाऊस असो, दिवस असो रात्र असो, तू नेहमीच लावतेस डोळ्यावर काळा चष्मा, नकरा म्हणू की फॅशन, तू बनतेस करिश्मा. वाटलं की रिप्लाय येणार नाही, परंतु आजच्या तरुणी खूप हुशार, पन्नास टक्के आरक्षण, ताबडतोब रिप्लाय इतका सुंदर होता की आम्ही स्टेजवर जणू झोपलोच. किती सुंदर रिप्लाय. त्याच पद्धतीने नाही करत मी फॅशन, नाही करत मी नकरा, नाही बनत मी करिश्मा, फक्त फक्त चकना डोळ्याला लपवते, म्हणून लावते डोळ्यावर काळा चष्मा, डोळ्यावर काळा चष्मा. तुम्हाला सांगतो, हल्ली जाहिरात एक नावाचा प्रकार अतिशय कंटाळवाणा झालेला आहे. टीव्ही बघा, मोबाईल बघा, सगळीकडे जाहिरातीच असतात, जाल तिथे जाहिराती. आणि या जाहिरातीचा हल्लीच्या लहान मुलांवर इतका परिणाम होऊ लागलाय की मोठ्यांचा कुठेही बकरा आणि पोपट बनवून टाकतात. जाहिराती पण काय असतात, पूर्वी एक जाहिरात होती, सुंदर जाहिरात होती, त्याचं विडंबन कसं असतं पहा. एक रीना नावाची मुलगी लांब सडक केस पुढे जाते, पाठी चार पाच मुली आहेत. वो देखो रीना जा रही है, रीना के कितने घने और लंबे बाल, चलो पूछते हैं रीना क्या इन बालों का राज. रीना थोड़ी लाजते, मैं नहीं बताऊंगी. बताओ बताओ क्या इन बालों का राज, मैं नहीं बताऊंगी. बताओ बताओ क्या इन बालों का राज, ठीक है मैं बताती हूँ, मेरे बालों का राज ये है, मैं रात को निकाल के रखती हूँ, फिर सुबह पहनती हूँ. पाठी मागून आवाज येतो, जिया बहनों आप भी ऐसे बाल चाहती है तो ले आइए मेहंदी के नकली बाल, यही है असली बालों की पहचान. अशा ह्या जाहिराती होत्या पूर्वी. आणि तुम्हाला सांगतो, मुलांवर इतका परिणाम झाला जाहिरातीचा, कुठेही पोपट बकरा बनवून टाकतात. माझाही पोपट बकरा बनवून टाकला होता. मी मांडवी बंदरावर गेलो होतो, माझ्याबरोबर एक सुंदर तरुणी, गैरसमज नको, मैत्रीण होती, आणि बाजूला एक छोटस कार्ट होतं, मला काय माहित नाही.
आणि मी हिंदीमध्ये वर्णन करत होतो त्या मुलीचं. दिल में तुम, आसमान में तुम, जमीन में तुम, पानी में तुम, सभी जगह तुम्ही हो, तुम्ही हो, तुम्ही हो. मुलांवर किती परिणाम होतो पहा जाहिरातीचा. मी आपलं वर्णन करतोय, दिल में तुम, पानी में तुम, सभी जगह तुम्ही हो, तुम्ही हो, तुम्ही हो. तेवढ्या त्या कार्ट्याने माझा शर्ट पकडला, म्हणे, दादा दादा, वो डेटॉल वाली आंटी सही कहती थी, कीटाणु सभी जगह होते हैं. के जरा वो बोली, हाय अंकल कैसे हो, एक चाय तो पिलाओ अगर जेब में पैसे हो. आता अंकल म्हटल्यावर माझं पण मस्तक फिरलेलंच होतं. म्हटलं, अरे चंद्रमुखी, भरे बाजार में मुझे अंकल मत कहलाओ, भरे बाजार में मुझे अंकल मत कहलाओ. ती म्हणाली, अंकल नहीं तो क्या खुद को ऋतिक रोशन समझते हो, लड़कियां भाव नहीं देती जब सफेद बाल झलकते हो. तो मैंने कहा अच्छा मैं चलता हूँ, गोदरेज एअर डायला करके फिर मिलता हूँ, फिर मिलता हूँ. पण ती मुलगी अशीच निघून गेली नाही, माझ्याकडनं मोबाईल नंबर घेऊन गेली आणि माझी खिल्ली उडवण्याकरता एक मेसेज पाठवला. माझी खिल्ली उडवण्याकरता, दरवाजे की घंटी बजी मुझे लगा मेरा प्यार आया, दरवाजे की घंटी बजी मुझे लगा मेरा प्यार आया, दरवाजा खोल के देखा तो लाईट का बिल आया. आता माझी पण सटकत चालली होती. ताबडतोब मोबाईल घेतला आणि उसी अंदाज से एस एम एस भेजा, उसी अंदाज से, दरवाजे की घंटी बजी मुझे लगा मेरा प्यार आया, दरवाजा खोल के देखा तो सामने यमराज पाया. यमराज बोला मुझे तेरे प्राण चाहिए जस्ट, यमराज बोला मुझे तेरे प्राण चाहिए जस्ट. तो मैंने उस अजनबी लड़की को आगे किया और यमराज से कहा लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट. धन्यवाद मित्रांनो. अशा अनेक गमती जमती या प्रकारात घडत असतात. अण्णांचे अतिशय आभार की मला या इथे बोलवलं आपली करमणूक करण्याकरता. आणि मित्रांनो, मानवी जीवन म्हणजे सुखदुःखाचा खेळ आहे आणि या सुखदुःखाच्या खेळामध्ये प्रत्येक वेळी वाट्याला दुःखच येतं, पण खचून जायचं नसतं. आणि जो त्या प्रभू रामचंद्राच्या चरणी लीन होऊन संघर्ष करतो तोच या खेळामध्ये यशस्वी होतो. आणि आपण सगळे संघर्ष करणारी सारी मंडळी आहेत. आणि म्हणूनच तुम्हाला सांगतो, एक छोटीशी चारोळी जी मनाला चटका देते मी बनवलेली आहे. खरं तर मानवी जीवन, खरं तर माणूस म्हणजे नियतीचा गुलाम असतो. खरं तर माणूस म्हणजे नियतीचा गुलाम असतो. प्राप्त परिस्थितीत जगणं हा नियतीला केलेला त्याचा सलाम असतो, त्याचा सलाम असतो. म्हणूनच म्हणेल की मित्रांनो, नेहमी हसत राहा, आनंदी राहा. प्रभू श्रीराम आपल्याला उदंड आयुष्य देवो, भावी आयुष्य सुखमय जावो, हीच त्या प्रभू रामचंद्राच्या चरणी प्रार्थना. आणि मी तुम्हा सर्वांसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देताना एवढंच म्हणेन की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका.
जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका, येईल ताराबाई कुठे तुम्हाला वाट कुणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचंय तुम्हाला, हे सारं जग जिंकायचंय तुम्हाला, हार कधी मानू नका. प्रभू श्रीरामाच्या कृपेने यश तुमच्या जवळच आहे. जिंकल्याशिवाय कधी थांबू नका, जिंकल्याशिवाय कधी थांबू नका. धन्यवाद. जय श्रीराम.
अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम म्हणू लागत, कारण ज्येष्ठ नागरिक एकत्र आले सगळे, त्यांचा वाढदिवस झालो आणि त्यांनी काय आयुष्यात भोगलेलं आहे नसताना दुःख चिंता त्या तणावापासून दूर करण्यासाठी असे प्रोग्राम होकच हवेत. आणि म्हणून मी या श्रीराम मंदिरात ज्याने ज्याने हे उपक्रम राबवला नाही ना त्याचे सलाम करतोय, कारण हे खरं आपण देणं लागतो, समाजात देणं लागतो. आणि ह्या समाजात देणार जर अशा कार्यक्रम करून जर पूर्ण केला ना तर देव आपल्याला बघत असणार, समजला ना, कारण तो आहे म्हणून तुम्हाला आम्हाला किंमत आहे ना, तर आपला मडाव आहे मडा, समजला ना विषय. तर आपल्या पेंट्यान पण एक चांगलं समाजसेवा म्हणून चांगला प्रोग्राम केला ना पेंट्या, धन्यवाद डॉक्टर साहेब. खरोखर अतिशय उत्तम प्रोग्राम झालेलो आहे, मात्र आवडलेलो आहे. तर मी सगळ्या जनतेला सांगेन की तुम्ही सुद्धा या राम मंदिरात ज्येष्ठ नागरिक म्हणून या, म्हणजे जरी वय कमी असला तरी ज्येष्ठ नागरिक म्हणून या, की जो काय आनंद मिळतो ना तो आगळा वेगळा आनंद आहे. आणि तो आपण कशा स्वर्गात आहे, कारण स्वर्ग का म्हणते आहे, कारण श्रीरामाचं मंदिर आहे, स्वच्छता आहे, हरिनाम आहे आणि देवाच्या सानिध्यात म्हणजे स्वर्गच. आणि म्हणून तुम्ही या आणि ह्या सोहळ्याचा आनंद घ्या. जय श्रीराम.
जोराने टाळ्या वाजवा संदीप पावसकरांसाठी. बघा, आपल्या ज्येष्ठांसाठी अशी तरुण मंडळी चांगली साथ करताय. परभणीचे पण त्यांना उदंड आयुष्य देव. बोला प्रभू श्री रामचंद्र की.
जय.
संदीप पावसकर पुन्हा एकदा धन्यवाद.
हो हो, या या बघायला या, मुद्दाम बघायला या. नाही हुडी आणेन इकडे, काय टेन्शन. हा हो नाही, नक्की नक्की नक्की. हा नाही, किती तारीख सांगितलं? एकवीस तारीख आहे ना? एकवीस एकवीस तारीख, एकवीस तारीखला आलो आलो.